झोपेतून उठ उठल्यानंतर अनेकांना सगळ्यात आधी चहा लागतो. चहा पिल्याशिवाय त्यांची सकाळ होत नाही. पण चहा उठल्यानंतर दुधाचा चहा पिल्यामुळे आरोग्य बिघडण्याची शक्यता जास्त असते. दिवसाची सुरुवात चहाने केल्यानंतर दिवस दिवसाचा शेवटसुद्धा काही लोक चहानेच करतात. झोपेतून उठल्यानंतर दूध, साखर, चहाचे पाणी, आले किंवा मग विलायची इत्यादी मसाले पदार्थ वापरून चहा बनवला जातो. पण हा चहा चवीला चांगला असला तरीसुद्धा आरोग्यासाठी घातक आहे. दुधाचा चहा हा व्यसनासारखाच आहे, म्हणून चहा पुन्हा पुन्हा प्यावासा वाटतो. आज आपण पाहूया दुधाचा चहा पिल्यामुळे आरोग्यावर काय परिणाम होत होत होते. दुधाच्या चहामध्ये कॉफीन असते. जर दररोज दुधाचा चहा पित असाल तर तुम्ही कॉफीचे सेवन करत आहात, त्यामुळे हृदयविकाराचा लक्ष लक्षणीयरित्या वा वाढतो. रोज दुधाचा चहा पिल्याने पोटाच्या संबंधित समस्या उद्भवू शकतात, ज्यामुळे ॲसिडिटी, पोटदुखी आणि अपचन यांचा समावेश होऊ शकतो. दुधाचा चहा दररोज पिल्यामुळे झोपेसंबंधित समस्या निर्माण होते. यामध्ये कॉफीचे प्रमाण जास्त असल्याने निद्रानाशसारख्या समस्या उद्भवू शकतात. दुधाच्या चहामध्ये कॉफीन तसेच थिओफिनॉल असते. याचे रोज सेवन केल्याने डिहायड्रेशन होऊ शकते. दररोज दुधाचा चहा पित असाल तर त्यामुळे रक्तदाब अनियंत्रित होतो. त्यामुळे रक्तदाब असलेल्या लोकांना दुधाचा चहा पिताना काळजी घ्या. जर तुम्हाला सकाळी आणि संध्याकाळी दुधाचा चहा पिण्याची सवय असेल तर त्याचा परिणाम मानसिक आरोग्यासुद्धा होऊ शकतो. तसेच दुधाचा चहा पिण्यामुळे वजन वेगाने वाढण्यास सुरुवात होते. दुधाच्या चहामध्ये साखर आणि कॅलरीज अधिक प्रमाणात असते. त्याचे सेवन केल्यामुळे आपले वजनसुद्धा वाढू शकते. आपण सकाळी उठल्यानंतर दुधाचा चहा पित असाल तर शरीराची लेव्हल थोड्या वेळासाठी वाढते, पण आपल्या शरीरातील ऊर्जा कमी होते, म्हणजे उत्साहानंतर कमी होण्यास सुरुवात होते. या अनेक समस्या निर्माण होतात. त्यामुळे सकाळी उठल्यानंतर शक्यतो दुधाचा चहा पिऊ नका.